या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबईच्या मंत्रालयातून एक धक्कादायक बातमी समोर येते. राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांच्या कार्यालयातील कारकुनाला एसीबीनं रंगेहात अटक केली. मेडिकलचा निलंबित परवाना पूर्ववत करून देण्यासाठी पन्नास हजार रुपयांची मागणी करण्यात आली होती. तडजोडीनंतर पस्तीस हजार रुपये स्वीकारताना ही कारवाई करण्यात आली आहे. मुंबईतील मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या अन्न आणि औषध प्रशासन विभागात ही कारवाई करण्यात आली आहे. एसीबीनं सापळा रचला आणि कारकून राजेंद्र ढेरंगे यांना रंगेहात पकडलाय. तक्रारदाराचा मेडिकल परवाना रद्द करण्यात आला होता. तो पुन्हा मिळवून देण्यासाठी पन्नास हजार रुपयांची लाच मागण्यात आली होती आणि त्यापैकी पस्तीस हजार रुपये स्वीकारताना एसीबीनं छापा टाकत ही कारवाई केली आहे. याचा पुढील तपास आता सुरू आहे. बदलापूर रेल्वे स्थानक इथे गर्दीतून प्रवाशांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याचा प्रकार समोर आलाय. धक्का लागल्याच्या कारणावरनं प्लॅटफॉर्मवरच हा वाद झाला. रेल्वे पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. बदलापूर रेल्वे स्थानकात सकाळच्या गर्दीत दोन प्रवाशांमध्ये ही हाणामारी झाली. गर्दीमध्ये धक्का लागल्याच्या कारणावरून अतिशय क्षुल्लक कारणावरून हा वाद उफाळला आणि प्लॅटफॉर्मवरच उतरून ही मारहाण सुरू झाली. त्यानंतर बदलापूर ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणाऱ्या ही लोकल स्थानकात दाखल झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर गर्दी होती आणि गर्दीत एकमेकांना धक्का लागलेल्या क्षुल्लक कारणावरून शाब्दिक वाद झाला आणि काही क्षणातच मारहाणीपर्यंत हा वाद पोहोचला. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर दोघांमध्ये तुंबळ हाणामारी सुरू झाली. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा संपूर्ण प्रकार कैद झाला आणि पोलिसांनी तिथे हस्तक्षेप करून हे भांडण मिटवलं. नाशिक शहरातील शालीमार परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. भर रस्त्यात धावत्या चारचाकी वाहनाला अचानक पेट लागल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. काही क्षणातच ही गाडी संपूर्ण आगीनं वेढली गेली. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार हे वाहन जे आहे हे शालीमार परिसरातून जात असताना अचानक धूर निघू लागला. चालकाला परिस्थितीची जाणीव होताच त्यानं प्रसंगावधान राखत तात्काळ गाडीतून बाहेर उडी घेतली. आग वेगानं पसरत गेली आणि काही क्षणातच संपूर्ण वाहन आगीत भस्मसात झालं. भर रस्त्यात घडलेल्या या घटनेमुळे काही काळ वाहतूक सुद्धा विस्कळीत झाली होती आणि त्यानंतर हे आग विझवण्याचा प्रयत्न सुरू झाला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नाशिकमध्ये चेन स्नॅचिंगच्या घटना दिवसेंदिवस वाढतायत. चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोन सराईत आरोपींना पोलिसांनी अटक केली. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ही मोठी कारवाई केली. तब्बल अकरा गुन्ह्यांचा यामध्ये उलगडा सुद्धा लागलाय. नाशिक शहरामध्ये वाढत्या चेन स्नॅचिंगच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असतानाच गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन न ही मोठी कारवाई करत उत्तर प्रदेशातील दोन सराईत आरोपींना यात अटक केली आहे. या कारवाईत इतरही अकरा गुन्ह्यांचा उलगडा करण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे. आठ फेब्रुवारी रोजी अंबड पोलीस ठाणे हद्दीत एक फेब्रुवारी रोजी गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्या होत्या. स्प्लेंडर मोटरसायकलवरून आलेल्या आरोपींनी महिलांच्या गळ्यातील सोन्याच्या चैन जबरदस्तीनं हुसकावून तिथून पळ काढल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झालं होतं. त्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी भेट देत सुमारे दीडशे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा माग काढण्यात आला आणि अखेर त्यामध्ये त्यांना यश मिळालंय. उत्तर प्रदेशातील रामपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. दिवसाढवळ्या अधिवक्ता फारुख यांची गोळी झाडून हत्या करण्यात आली. ही घटना जिल्हा पंचायत कार्यालय परिसरात घडली असून संपूर्ण भागात भीतीचं वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार मृतक अधिवक्ता फारुख हे आपल्या पत्नीला भेटण्यासाठी जिल्हा पंचायत कार्यालयात गेले होते. त्यांची पत्नी तिथं कार्यरत आहे. त्याच दरम्यान कार्यालयात असगर अली याच्यासोबत त्यांचा वाद झाला. वाद वाढत जाऊन हाताबाईपर्यंत पोहोचला आणि याच वादातून असगर अली यानं फारुख यांच्यावर गोळी झाडली. गोळी लागल्यानंतर फारुख यांना तत्काळ जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याचा अधिक तपास आता पोलीस करीत आहेत. जळगाव जिल्ह्यातील पवित्र बाबाच्या दर्गा परिसरामध्ये एका दुकानदारामुळे वाद निर्माण झाल्याची माहिती समोर येते. दर्गा हा सर्व समाजासाठी दर्शनासाठी खुला असताना काही भक्तांना हातपाय धुण्यास आणि दर्शनासाठी अडथळा निर्माण केल्याचा आरोप करण्यात येतोय. चाळीसगाव येथे किरकोळ कारणावरून तरुणास सुद्धा मारहाण करण्यात आली. पीर मुसा उर्फ कादरी बाबांच्या दर्गा परिसरात हा सगळा घड प्रकार घडलेला आहे आणि याबाबत चौघांविरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंचवीस जानेवारी रोजी सोहेल शेख हे आपल्या आई आणि मामांसोबत दुकानात असताना संशयित मंजूर खान, आवेश खान आणि इतर साथीदार तिथे आले आणि त्यांनी इतर समाजातील लोकांना हातपाय धुण्यासाठी का पाठवता असा जाब विचारत वाद घातला. त्यानंतर हा वाद वाढत जाऊन आवेश खान यानं लोखंडी रॉडनं सोहेल शेख यांच्या डाव्या हातावर मारहाण केल्याचा आरोप आहे आणि त्यानंतर रेहान मंजूर खान आणि फैजान मंजूर खान यांनीही मारहाण केली. सोहेल शेख यांच्या आईनं भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही शिवीगाळ करण्यात आल्याचं फिर्यादीत नमूद केले. या घटनेप्रकरणी सोहेल शेख राहणार बारामाई मोहल्ला चाळीसगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यामध्ये संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर संबंधित संशयित फरार झाला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत आणि याचा पुढील तपास सुरू आहे. किरकोळ कारणावरून घडलेल्या या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन पोलीस प्रशासनाकडूनही करण्यात आलं होतं. पोलीस माझा न्यूजसाठी जयश्री साळवे, नाशिक. न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.